एक म्हणजे आडाळी प्रकल्पाच्या संदर्भात मी कधी उदय सामंत यांच्यावर टीका केलेली नाही. प्रश्न एवढा आहे की Adali M I D C निर्माणच केली राणे साहेबांनी. निर्माण कधी झाली ते साल कुठलं आणि आज काय आहे? दोन हजार आठमध्ये राणेसाहेब इंडस्ट्री मिनिस्टर असताना ती एम I D C निर्माण झाली. आज दोन हजार तेवीस आहे. मागच्या शिवसेनेच्या लोकांनी काय केलं नाही, आज मी केलं नाही असं म्हणणार नाही, काही कामं त्यात झाली आहेत, कंपन्या येत आहेत, पण त्या कधी निवडणूक जवळ आल्यानंतर दीपक केसरकर जे घोषणा करतायत, परवा केली की अत्तराचा बाराशे कोटीचा कारखाना, प्रत्यक्षात वस्तुस्थिती आहे का ह्याचा विचार त्यांनी या ठिकाणी करायला पाहिजे. जी वस्तुस्थिती आहे ती लोकांच्या समोर मांडली पाहिजे. इथल्या तरुणांना तरुणींना खोटी आश्वासन देता कामा नये. आतापर्यंत जे काही कारखाने यायला घातलेत किंवा जे काही येणार म्हणून सांगितले होते ते आलेत का याचा विचार कुठेतरी त्यांनी केला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, उदय सामंत यांना मी नम्रपणे या ठिकाणी सांगू विनंती करतोय की माझी तुमच्यावर टीका नाही, मला तुम्हाला एक इंडस्ट्री मिनिस्टर म्हणून सांगायचं आहे की ह्या प्रकल्पाच्या अंतर्गत तुम्ही थोडा पुढाकार घ्या. आजही याचं जे मार्केटिंग व्हायला पाहिजे ते एक प्रेस व्हायला पाहिजे, गोव्यात व्हायला पाहिजे, मुंबईत व्हायला पाहिजे, ती तुम्ही या ठिकाणी सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी केले पाहिजेत. आणि मग इथे उद्योग येण्यासाठी प्रयत्न आहेत, हे कॉमन जर झाले, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मी कानावर घातलं आहे, मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याच नाही तर आदरणीय मुख्यमंत्र्यांना मी सांगितलं आहे, तुम्हाला पण मी वेळोवेळी पत्र दिली आहेत, तुम्ही स्थानिक या ठिकाणचे आहेत, त्यामुळे तुम्ही काही इथे निवडणुकीवर उभं राहणार नाही, परंतु इथल्या लोकांची दिशाभूल नको. इथं जे काय करणार आहात ते करा आणि लवकर करा. हे निवडणुकीचं वर्ष आहे. उषा इस्पात कंपनी होती, टाटा मेटॅलिक होती, पूर्वी ज्या ज्या कंपनी इथल्या होत्या त्या सुरू करण्यासाठी काय करता येईल ह्याचा विचार आपण करा. आपले स्थानिक नेते जे आहेत हे वेळोवेळी इथं अमुक कंपनी चालू होणार, इथं बाराशे कोटीची होणार, इथं ही स्टील प्रकल्प होणार अशी सांगून लोकांची दिशाभूल नको, एवढंच माझं म्हणणं आहे. माझं तुमच्याबद्दल काही म्हणणं नाही किंवा तुमच्या डिपार्टमेंटबद्दल काय म्हणणं नाही. मी आज आपल्या माध्यमातून विनंती त्यांना करतोय की तुम्ही स्वतः पुढाकार घ्या आणि इथे इंडस्ट्री येण्यासाठी जी मदत लागेल ती आम्ही सगळेजण तुम्हाला द्यायला तयार आहोत. मग तुम्ही आम्हाला सांगितलं मुख्यमंत्र्यांकडे चला, तुम्ही आम्हाला सांगितलं देवेंद्र फडणवीस साहेबांकडे चला, पालकमंत्री पण त्यांना बरोबर घेऊन सगळ्यांनी एकत्र येऊन जर हे प्रकल्प इथल्या तरुण तरुणींसाठी मिळायला पाहिजे. इथे एका गोष्टीची खंत तुम्ही पण जिल्ह्यातले, तुम्हाला पण असायला पाहिजे. आमच्या जिल्ह्यातली वीस हजारपेक्षा जास्त मुलं ही गोव्यात जात आहेत आणि वाईट एवढ्याच गोष्टीचं आहे, दहा बारा पंधरा हजारची नोकरी करताना कधी बिचाराचा कोणाचा ॲक्सिडेंट होतो, अपडाऊन करत असताना, आणि ते ऐकायला वाईट वाटतं, खूप यातना होतात. आणि आमच्या जिल्ह्यातल्या लोकांना आम्ही सांगायचं काय हा प्रश्न या ठिकाणी पडतो. आणि म्हणून या ठिकाणी सत्ता असली तरी कधी कधी बोलावं लागतं. याचं कारण हे आहे, वैयक्तिक टीका करण्याचा कुठलाही हेतू तुमच्यावर या ठिकाणी मुळीच नाही. ते माझी आपल्याला पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपण या सगळ्या गोष्टीचा पुढाकार घेऊन जिथं या गोष्टीला तडा लागेल, जिथं गोष्टीला न्याय मिळेल तिथं या ठिकाणी व्हावा, ही माझी विनंती या आपल्या माध्यमातून त्यांना आहे. मी सुरुवातीलाच आदरणीय आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, तसेच आमच्या राज्याचे प्रदेशचे भारतीय जनता पक्षाचे आमचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी मनापासून धन्यवाद देतो की सावंतवाडी मतदारसंघासाठी वेगवेगळ्या माध्यमातून गेल्या वर्षीपासून पैसे मिळायला सुरुवात झाली. म्हणजे रवींद्र चव्हाण ज्यावेळी पालकमंत्री झालेत त्यावेळीपासून स्वतंत्र निधी हा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी द्यायला सुरुवात झाली. आणि म्हणूनच ह्या तिन्ही म्हणजे पंचवीस पंधराची योजना असेल, डोंगरी विकास असेल, जिल्हा नियोजन मंडळ असेल, या सगळ्या माध्यमातून जवळजवळ एकोणीस कोटी रुपयाचा निधी यावर्षी मिळाला. गेल्या वर्षी पण असाच मिळाला, त्याहीपेक्षा गेल्या वर्षी अजून जास्त म्हणजे बजेटमधून जवळजवळ एकशे अठरा कोटीपेक्षा जास्त निधी हा आपल्याला या ठिकाणी स्वतंत्र भारतीय जनता पक्ष म्हणून या ठिकाणी मिळाला. माझी या माध्यमातून इथल्या जनतेला एकच विनंती आहे की भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्री झाल्यामुळे आपल्याला पैसे मिळाले. दीपक केसरकर स्थानिक आमदार आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे की त्यांच्या कार्यकर्त्यांनी आम्ही दिलेले जे पैसे असतील, आमच्या पत्रावर पैसे जे पालकमंत्री देतात त्यांची भूमिपूजन या ठिकाणी करूनही मी काल त्या ठिकाणी सांगितलं. आणि माझी विनंती आहे की शेवटी सरकार दोघांचं आहे, त्यामुळे इथली भूमिपूजन करताना सगळे जर कार्यकर्ते एकत्र असले तर उलट चांगलं, हे माझं म्हणणं आहे. तुम्ही तुम्हाला जे पैसे डीपीडीसीमधून मिळतात, तुम्ही जे पैसे आणताय, तुम्हाला जे बजेटमधून मिळतात ते तुम्ही केलात तरी आमची त्याच्याबद्दलची अडचण असण्याचं काही कारण नाही. पण भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला जे पैसे मिळतात त्याची भूमिपूजन स्थानिक आमचे जे नेते आहेत, स्थानिक आमचे जे कार्यकर्ते आहेत, आमचे सरपंच असतील, आमचे तालुक्याचे पदाधिकारी, आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी यांना घे यांनी करावेत अशा प्रकारची विनंती मी सगळ्यांना या ठिकाणी केली.